जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. करूया आता व्हिडिओची सुरुवात. मित्रांनो, आपण पोचलोय अकोला बाजारमध्ये. बघूया अकोला बाजारचा बाजार. मित्रांनो, माझी झाली आता एंट्री बाजारामध्ये. आता घेऊया थैला. मित्रांनो, आपण घेतलो थैला. आता जाऊया बाजार करायला.
पेंडी 10-10 रुपयाला पेंडी, 10-10 रुपयाला पेंडी, 10-10 रुपयाला पेंडी घ्या, 10-10 रुपये, 10-10 रुपयाला पेंडी, 10-10 रुपयाला पेंडी.
आता घेतला सांबार, 10 रुपयाची एक पेंडी स्पेशल. म्हणजे मला 20 रुपयाचेच द्या.
20 रुपये देऊ?
हो, खासाठी देऊन द्या ना.
वीडियो शूटिंग बना रहे तुम, मेरे को डर लग रहा तुम्हारे लिए.
हो, बघा, भाऊनं दिलं मला 20 रुपयाची अर्धा डझन केळी. धन्यवाद भाऊ.
बारा बघाटी समार मिरची अद्रक या फटाफट.
आणि घेतलं भाऊजवळ अद्रक सांबार आणि भाऊनं म्हणलं तुमच्या चॅनलचं नाव सांगा. मी घेतला भाऊचा हातात मोबाईल आणि चॅनलला सबस्क्राईब केला भाऊच्या मोबाईलमध्ये. धन्यवाद भाऊ. मित्रांनो, आपण आलो आहे अकोला बाजारमध्ये बाजार करायला. आता घेऊया कपडे. इथे चालू आहे सेल, तर बघूया इथं जीन पॅन्ट वगैरे कशी काय रेटमध्ये आहे ते. मित्रांनो, आपण घेतलं या गेम पॅन्ट, 100 रुपयाचा एक पडला. हे आहे मित्रांनो अकोला बाजारचं फ्रूट मार्केट. मित्रांनो, आपण घेतो भाजीपाला. 90 रुपयात झालं पुरं टोटल. आता भाऊला देऊया पैसे, 90 रुपये. आपलं झालं आहे आता भाजीपाला घेऊन. आता घेऊया खाऊ. आता घेऊया आपण खाऊ. भाऊ जवळ भाऊ भजी देऊन द्या 10. हे घेतला आपण खाऊ 20 रुपयाचा. चला, आता बघूया पुढं.
मित्रांनो, आता आलो आपण मसाल्याच्या दुकानामध्ये, कारण तर रविवारी आपली आहे चिकन रेसिपीचं ब्लॉग, तर मसाले तर लागतेच मित्रांनो. तर घेऊया मसाले. भाऊनं कमीत कमी रेटमध्ये लावले आहे भाऊ मसाल्याचे.
Slow down, don't wanna hear it talking shit, fuck the drama. Keep it coming, I'ma send you to your mama. Mr. Whip, quick, clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. 'Cause when the
हे आहे मित्रांनो बाजारातला खाऊ, कारण तुम्हाला काही तिथं वेळ नाही भेटला खाऊ खायला. आता बघूया याचा टेस्ट. पहिलं घेऊया भजा. एक नंबर गाईस, खायला खूप मजा मजा. जलेबी सुपर, एक नंबर. बाजारातला खाऊ खायला मजाच खूप अलग आहे. आता खाऊया शेव चिवडा मिक्स. मला तर मित्रांनो बाजारातला खाऊ खायला तर चांगलं वाटतं. तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा.